ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सावतामाळी भजनी मंडळाचा उपक्रम संत भजनी मित्रमंडळ यांच्या पुढाकारानं एक अनोखा आणि प्रेरणादायी धार्मिक आध्यात्मिक उपक्रम राबवण्यात आला. उपक्रमाअंतर्गत परिसरामधील दिवाळीच्या दरम्यान काकडा आरती आणि भजनीच्या साठी येणाऱ्या वारकरी यांच्यासाठी गणपतीपुळे, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर, कन्हारे मठ, ज्योतिबा, आदमापूर, बाळूमामा या पवित्र स्थळांचं दर्शन घडवण्यात आलं आहे. श्री संत सावतामाळी भजनी मंडळ, राऊतवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे दरवर्षी तुलसी विवाहानंतर अशा आध्यात्मिक सहलीचं नियोजन करत असते. संत सावतामाळी भजनी मंडळामधील वारकरी सदस्य यांच्या संकल्पनेमधनं या देवदर्शनाचा प्रवास आयोजित करण्यात आला होता. एक आरामदायी प्रवासी बसमधनं 30 महिला, 20 पुरुष वारकरी यांना सुरक्षित आणि सुखरूप प्रवासाची सोय करण्यात आली होती. सुरुवात चतुर्थीच्या मुहूर्तावरती सर्वांचे आराध्य दैवत गणपतीपुळे येथील श्री गणेश यांच्या चरणी नतमस्तक होते. चतुर्थीच्या मुहूर्तावरती सर्वांचे आराध्य दैवत गणपतीपुळे येथील श्री गणेश यांच्या चरणी नतमस्तक होत प्रवासाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत कोल्हापूर निवासी आई महालक्ष्मी अंबाबाईच्या दर्शनानं महिला नामस्मरणामध्ये तल्लीन झाल्या होत्या. पुढे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं वैभव, जिथे अनेक महाराष्ट्राच्या कला संस्कृती की जे खाद्यपदार्थापासून 12 बलुतेदार अनेक नव्यानं खेळ संस्कृती विविध कलागुणांचे दर्शन घडवणारे कन्हेरी मठाचा अनुभव घेतला. यामध्ये महाराष्ट्राच्या संस्कृतीचा नव्या पूर्णानं आनंदाचा अनुभव घेण्यात आलाय. दुसऱ्या दिवशी दख्खनचा राजा ज्योतिबाला वंदन करून ज्योतिबाची चरणी त्यांनी अंतिम आरती केली. 2 दिवस चाललेल्या या प्रवासादरम्यान चहा, नाश्ता, जेवण, पाणी आणि राहण्याची उत्तम सोय संत सावतामाळी भजनी मंडळाच्या वतीनं करण्यात आली होती. या आयोजनामध्ये हरिभक्तपरायण नामदेव राऊत, मल्हारी राऊत, भरत म्हेत्रे. या आयोजनामध्ये हरिभक्तपरायण नामदेव राऊत, मल्हारी राऊत, भरत मेहत्रे, दिलीप भुजबळ यांनी समर्पितपणे काम केलं आहे. महिलांसाठी विशेष व्यवस्था आणि शिक्रापूरच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्या उषा राऊत, जयश्री राऊत, अनिता राऊत, रेश्मा पिंगळे, नीता राऊत, जयश्री राऊत यांनीही जबाबदारी सांभाळली आहे. या भाविकांनी आध्यात्मिक सहलीचा समारोप राऊतवाडी शिक्रापूर इथे संत सावतामाळी मंदिरामध्ये केला. याप्रसंगी संत सावतामाळी भजनी मंडळचे सभासद या ठिकाणी हजर होते. देवदर्शनाचा दिव्य अनुभव घेतल्यानंतर महिलांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचं तेज झळकत होतं. सर्वांनी श्री संत सावतामाळी भजनी मंडळाच्या या उपक्रमाचं कौतुक करून अशा धार्मिक सहली नियमितपणे आयोजित करण्यात याव्या अशी इच्छा व्यक्त केली.
2 दिवस चाललेली ही धार्मिक आध्यात्मिक सहल मोठ्या उत्साहात पार पडली. अनेक जणांचे सहकार्य या ठिकाणी लाभलं आहे. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.